सो आता आम्ही रेडी झालोय, आता आम्ही चाललोय बीचवर. हे बघू शकता आमचा बिल्डर, बघा बिल्डर फुल पैसेवाला दिसतोय. बघू बघा तुम्ही याला, पैसेवाला आहे बघा.
समझ रहे हो?
चड्डा बिड्डा सगळं.
समझ रहे हो आप? समझ?
एक दादा आहे तर बघा बॉडी बिल्डर आहे, दुसरा आहे आणि मी तिसरा. असं वाटतंय मग कपडे चांगले वाटत नाही वाटतंय मला. आम्ही जाऊ आता बीचला, मग तुम्हाला दाखवतो, भेटू. सो हे गाईज, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मी आहे रोशन शैलेश खेडेकर. सो हा माझा आजचा पहिला ब्लॉग आहे. मी चाललोय गोव्याला. गोव्याला पहिल्यांदा चाललोय. विचार केला काहीतरी म्हणजे ब्लॉग बनवूया. असं येत तर नाही, पहिले म्हणजे पहिल्यांदा करतोय, थोडं बोलायला समजत नाही. सो रेडी तर झालो मी आता, काय फक्त मला जायचं आता उल्हासनगरला. तिकडे दादा त्यांना म्हणजे दादा बोलला की सोबत निघू, पण तिकडे चाललंय. मग आता तिकडे जाणार, मग तिकडनं ठाण्यावर, ठाण्यावरनं आमची ट्रेन आहे पावणे बाराची. सो चला मग आता आपण भेटू स्टेशनवर.
A few moments later.
So finally आता आम्ही बघू शकता तुम्ही स्टेशनला आलो आहे. बघा तो माझा दादा, तो मोठा दादा.
टॉयलेट आ गया.
तो ट्रेन पण आले. सो फायनली आता आम्ही आहे ठाणे स्टेशनला. दिसत नाही यार, असं दिसायला लागलं, असं बघायला लागलं. बघू शकता तुम्ही एवढी गर्दी आहे. हे सगळी जनरलची गर्दी आहे. बरं आम्ही रिझर्वेशन केले म्हणून आम्हाला गर्दीमध्ये उभं राहायला नको.
गर्दीत उभा राहायचं.
सो आता ट्रेन येते थोड्या टाइम मध्ये, तो ट्रेन मध्ये बसलो होता. सो फायनली आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो काय. कितीला होतं ना, सकाळी आठ वाजता.
फायनली आता आम्ही उतरलोय. कुठलं स्टेशन आहे रे? थिवीमला. सो आता इकडनं काय कसं जायचं आपल्याला?
हेलिकॉप्टरने.
हेलिकॉप्टरनी जायचंय बोलतो, हेलिकॉप्टरनी. चला. तो आता आम्ही चाललोय बस पकडायला. सध्या कदाचित चालायला लागते एवढं. वैताग आलाय चालून चालून. आधीच थोडा बसले जरा पाय तर जीव.
पाण्याची बॉटल घेतो काय?
काय बोलतोय
बॉटल वगैरे घेऊन घेऊ पाण्याची,
दादा? काय बोलतो का?
नाही तर मग आपण पाणी होते.
बॉटल आहे इथं, सगळे लागले आहेत. हे पैसे नाही बोलतात सगळे. पेक्षा जाऊ बसनी स्वस्तात पडता. दोन तीन हजार रुपये कुठे द्यायचे यांना, का नाही? हो. चला मग आता भेटू बस मध्ये. बसची गर्दी तुम्ही बघू शकता. पुरा बसायला पण जागा नाही, पुरी पॅक झालेली आहे. तुम्हाला दाखवतो मी बघा. आले आल्यावर टाइमपास नका करू तुम्ही, लवकर लवकर या, म्हणजे कसं तुम्हाला जागा भेटू जाईल बसायला.
पोहोचा क्या भाई? कोण है? पोहोचा क्या भाई उधर?
आता इकडे असं बस मध्ये उभं राहायला लागेल तुम्हाला बस. सो आता आम्ही दुसऱ्या बस मध्ये बसलोय Baga Beach, त्याच्यातला उतरलोय.
हम्म.
काय तीस रुपये तिकीट घेतलंय का? तुम्ही आले तर तीसच रुपये, जास्त देऊ नका. तो त्याच्यामध्ये गर्दी त्यामुळे तुम्ही जास्त एवढं ते बनवू नाही शकलो. सो बघू शकता याच्यामध्ये एवढी गर्दी नाही, खाली आहे पूर्ण. तर आता निघाले आम्ही. मित्र बघा पूर्ण एकटाच बसलोय मी, दादा ते लोक इथं बसले, मी एकटाच बसलोय एकदम. मागा ती बस चालते, उडेल असं असं उडेल. सो भेटतो आता उतरल्या.
फायनली आम्ही आता उतरलो आहे बागा बीचला. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आम्ही दादा गेलाय रूम बुक करायला, तर बघणार आधी कसं काय. मग बघ, हजार रुपये रूमचा रेट आहे, देऊ शकता तुम्ही. हजार रुपये ते जास्त देऊ नका. मस्त आहे बाकी लोकेशन लय भारी वाटतं इथं, बघू शकता तुम्ही. सास्त हे तिकडे रूम आहे तिकडे. सो आता रूम मध्ये जातो, फ्रेश वगैरे होऊन मग बीचवर जाऊन मग तुम्हाला दाखवतो. सो फायनली गाईज आम्ही आता रूमवर आलो आहे. बघू शकता फुल एसी वाला रूम आहे. बघा एसी लावला दिसते तुम्हाला. हो. फुल एकदम मोठा रूम आहे चांगला. हजार रुपयामध्ये काय वाईट नाही एक दिवस. हम्म, काय इश्यू नाही. काय पण भारी मस्त दिसायला दिसायला. बीच काय जवळच आहे, पाच मिनिटात बीच आहे फक्त. तर तुम्ही आले तर इकडे व्हिजिट करा. भेटू मग आता बीचवर, फ्रेश वगैरे होतो आता जरा, झोपेतनं उठल्यासारखं वाटतं एकदम. चला चला. सो आता आम्ही रेडी झालोय, आता आम्ही चाललोय बीचवर. हे बघू शकता आमचा बिल्डर, बघा बिल्डर फुल पैसेवाला दिसतोय. बघू बघा तुम्ही याला, पैसेवाला आहे बघा.
समझ रहे हो?
चड्डा बिड्डा सगळं.
समझ रहे हो आप? समझ?
एक दादा आहे तर बघा बॉडी बिल्डर आहे, दुसरा आहे आणि मी तिसरा. असं वाटतंय मग कपडे चांगले वाटत नाही वाटतंय मला. आम्ही जाऊ आता बीचला, मग तुम्हाला दाखवतो. भेटू. आता निघालोय आम्ही रस्त्यावरती, आता चाललोय. इकडनं पाच मिनिटावरती बीच आहे.
काय दोघं भाऊ. हा.
दाखवलं असं पण जाऊ दे आता, नको नाही दाखवू शकतो आता, काय विषय नाही.
इथं इथं बागा. दिखा ना हो, दिखा ना हो, दिखा ना बागा बीच.
बीच कसे चाललेत बघा दोघं जण. एकदम ड्रेसिंग बघा दोघांची, ब्लॅक अँड व्हाईट आणि ग्रे अँड ब्लॅक. मी मी चड्डा आणला नाही म्हणून घातलं नाही, पॅन्टच घालून आलोय मी. चालले आता. हे बघा हे घुसतंय इकडं, बघू शकता इकडे कपडे लागलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर शंभर शंभर रुपयाला घेऊ शकता. हे हे शंभर रुपये, हे पण शंभर रुपये, सगळे शंभर रुपये घेऊ शकता तुम्ही.
सो बीच जवळ आहे, चाललोय आता आम्ही. आलोय आता बीचवर, एंट्री मारतो.
एंट्री मारली, मारतोय नाही,
मारली, सॉरी मारली.
मारली मारलो.
इथं डान्स बिन्स चालू आहे बोलतो तिथं. ते बघ, ते बघ, काय बघ,
पागल
Baga Beach, भागो इधर से. तुम्हाला दाखवतो मी नाव बघा. इकडं नाव दिसलं का तुम्हाला?
हाँ,
तिकडे कोपऱ्यामध्ये नाव आहे.
घाटे इधर सब
हे हा बीच. सो फिरायसाठी मस्त जागा आहे, येऊ शकता तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन, असा काही विषय नाही. सो आम्ही आता आलो इकडे. इथं बोट बीट मध्ये बसायचं का नाही?
बघू.
हो हो, व्ह्यू मस्त आहे.
भाई पानी तो मस्त भरेला है ब्रो.
बाकी काय सीन नाही इथं. माती बीती पायात चालली, काय सांगू तुम्हाला आता मी. वाव, काय समुद्र आहे बाकी, आवडलं आपल्याला. <laughs> बघू शकता तुम्ही, तुम्हाला समुद्र दाखवतो मी.
पीछे से उठा ना, आगे से फेंक रहा है ब्रो.
पूर्ण निळ निळ समुद्र आहे, बघू शकता. हे रेती रेती वाट लावते पायाची, काय सांगू, चालायला जमत नाही आधीच मला. असं पाय वाकडा तिकडा उरायला. हे बघा, हे कसे बसलीत बघा, यांना काय रिकामे काम नाहीत, असे बसले ते लोक. अरे ते बघ कसा उडतोय तो बघा, तो हव्यामध्ये उडतोय.
ओ ब्रो, वो मारने का अपने को, तेरे भाई तेरा भाई उससे चढ़ेगा नहीं नहीं.
ते आम्हाला जायचं तर तिकडे थोड्या वेळामध्ये जाणार आहे. फायनली आलोय बीचवर. आवाज येणार ना, थोडा पाण्याचा आवाज जास्त आहे म्हणून. हे बघू शकता तुम्ही,
इधर एक सीट लेते तू मस्त इधर बैठ के
तो बघ पाण्यामध्ये उतरून गेला बघा, तुम्ही पण बघा.
वो लेना, वो लेना
तो डायरेक्ट पाण्यामध्ये उतरून गेला होता, आता परत बसला पाण्यात.
लेते इधर से डायरेक्ट किंगफिशर.
जागा भारी मस्त ते काय उडतोय यार तो हवेमध्ये, एक नंबर.
तेरा भाई उससे चढ़ेगा ब्रो.
आम्हाला आता तिकडे जायचं, तुम्हाला दाखवतो बघा.
के लिए एक माल फिलहाल छोटे एक फोटो काढ आपला.
दिसत नाही यार. तो आता मी फोटो काढण्यामध्ये बिझी होत आहे. बघा माझा भाऊ यांना काय फोटो काढत आहे.
ये इथं नको जाऊ.
आलोच, Photo काढून झालाय आमचा आता.
One hour later.
ही केसरी पुरी वाट लागली, काय समजून नाही राहिलं मला. एवढी हवा येते ना, नाही वैतागलो मी आता, काय सांगू तुम्हाला. बघा हे बघा, हे असं करायला चालू तर इकडेच चाललंय सगळं, मला काय समजून नाही राहिलं. आता कुठे जायचं दादा आता?
वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी
दाखवू हे बघ तिकडे झाले.
वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी उडतंय जे आता इकडे आम्ही चाललोय, ट्राय करणार आहे आज.
ब्रो पेने का क्या है भाई?
तुम्ही पण या, ट्राय करा.
नहीं रहने दो.
आम्ही तिघच आहे, आमचा जे चौथा होता तो दादा आता दुसरीकडे गेलाय, म्हणजे त्याची शिफ्टिंग झाले कामामध्ये म्हणून. तर आम्ही तो गुजरातला गेलाय.
गुजरातला गेलाय तो.
पण आता तो आमचा ब्लॉग बघायला आम्ही तो एन्जॉय करायला तो पण.
तो गुजराती
सो काय झालं, नेक्स्ट टाइम आम्ही सगळे सोबत येऊ. तुम्ही शकता दादा किती हॅपी आहे.
तो गुजराती
होय. ये देखो, ये देखो, पैसे वाला, पैसे वाला. तो बोटा बिटा बाबा बाबा, बाबा, बघा, बघू शकता तुम्ही, हे असे एडे चाळे करतात मग असे मरतात. हे बघा, हे बघा, हे बघा, कसे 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 पाण्यामध्ये खेळतात बघा हे. काय सांगू मी आता. हो माय गॉड, ही तर लय जुनी थार आहे. हे बघा, ते आहे ना, ते हव्यामध्ये त्याच्यामध्ये जायचे आम्हाला आता. तर बघू शकता तुम्ही, खूप मोठी हवा आहे. हो बाबा काय करतोय हो बाबा, हे बघा बाबा काय करू राहिला बाबा. बाबा असं का उभे का माहिती. बघू शकता
देख के पता चल रहा है यार.
काय एडे चाळे करताय, काही समजून नाही राहिलं आम्हाला बी. तेव्हा आम्ही साईडलाच बरे, घरात सांगितलं पाण्यामध्ये जाऊ नका म्हणून इकडे साईडलाच बसलोय आम्ही. बघा, हे बघा, हे बघा, कुठे नाही काय माहिती असे एडे लोक. हे रस्त्यावर झोपले डायरेक्ट. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी एक न्यू इकडे झोपले डायरेक्ट लॅबडे. हे बघा, हे पाणी इथपर्यंत आले. मस्त जागा आहे, खूप भारी. पहिल्यांदा आले.
ओ देखो टंगड़े देख कैसा कर रहे हो.
हे बघ, ते बघ, अरे बाबा, हे बघा कसा पतला आहे हे बघा, बघू शकता.
देख टंगड़े देख उसके, देख रहे हो
समुद्रात पोहणं खतरनाक आहे, जीव पण जाऊ शकतो. म्हणून आम्हाला
कैसे
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
<laughs> घरात वॉर्निंग भेटले, जाऊ नका मग,
ये बोले दर्शन दूर से ही.
<laughs> जाऊ दे. सो हे बघा, हे हे आम्हाला करायचंय, हे मला मेन हे करायचंय. खूप भारी आहे हो. जा वर उडायचा, मजा करायचा आणि बेशुद्ध होऊन जायचं. हे ह्याच्यात तिकीट विचार ना कितीला आहे हे बोटचा.
वापस पाणी दिलं.
बघू शकता, हे बघा इकडे प्राणी भेटला आहे, प्राणी. बिचारी गायला कशाला खाऊ घालते लोक, काय बोलू त्यांना, बोला.
पहले आया वो देखते हैं अपन रशियन. पहले इधर है रशियन, एक ही है.
फुल क्राउड है.
ए
प्लीज, ये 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 अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
देखो, ए देखो, किती गर्दी आहे बघू शकता. सो आम्ही आता
भाई बहुत महंगा लेगा वो, पैसा ज्यादा ले लेगा,
बोट नाही तर मग काहीतरी बोलते त्याच्यामध्ये बसणार आहे.
इसके लिए इतना घटिया खाली है.
बोट आली, बोट आली.
समझ में आया तो लेंगे, नहीं तो नहीं लेंगे.
कधीपासून चालतोय आम्ही, काय समजत नाही कुठे जायचे आम्हाला. ते बघा, ते बघा, ते बघा, ती बोट बघा.
डायरेक्ट पलटी रे कैसा करेगा अभी देखा,
मालूम है.
अभी कैसा पलटी करेगा देखा.
तभी तो उन लोग को पेना है ना.
देख क्या हो गया, क्या पलटी.
असं डायरेक्ट पलटी करी शॉट इकडं,
कैसा बिठाएंगे फिर से उन लोग को?
ये बनाना रहेगा.
खत्म हो गया राइट?
डायरेक्ट पलटी.
खत्म
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
खत्म, अभी सीधा बाहर निकलो.
हाँ,
यही है एक एक मिनट का वाटर एक्टिविटी.
काय विषय.
निकालने के पहले खत्म हो जाएगा.
मग ते त्यांना घेऊन गेले बोटेमध्ये आणि फेकून दिलं पाण्यात डायरेक्ट. <laughs> आता हेच आम्हाला बी करायचे आहे, पण आम्ही थोडा चालू मग करू. कसं नाही काय बघा हे काय बोलू आता त्यांना, काय समजत नाही.
पाँच सौ तक लेके नहीं.
बाकी खूप मजा येते, तुम्ही पण एकदा विजिट करा, खूप चांगली जागा आहे. पैसे तर लागतात आता जास्त काय, आम्ही दहा दहा हजार रुपये काढलेत, तर तेवढ्यामध्ये हजार रुपये तर रूमचेच गेले, बाकी तर अजून बघू आता तिकडे जाऊन.
I love Goa भी उधर लिखे ले
चला मग तुम्हाला सांगतो आता कुठली राईड मध्ये बसलो कुठली नाही. चला,
Two hours later.
तो आम्ही आता बेड बुक केलाय जस्ट. आता आम्ही खाऊ पिऊ, मग थोडी राईडची मजा घेऊ. बघू शकता एक दोन तीन बेड आहे, मस्त आरामात झोपून काय टेन्शन नाही बरोबर. काय काय बेडचे पैसे काय बोलला,
कोक चलेगा ना भाई?
बेडचे पैसे फ्री आहे. तर काय सीन माहिती आहे का, तुम्ही का ऑर्डर केलं तर तुम्हाला भेटेल ना, नाही तर चला आता मी खाऊन घेतो मग.
A few moments later.
So आता आम्ही नाईटला आलोय बागा बीचला. दुपारी मोबाईल स्विच ऑफ झालेला म्हणून ते बनवता आलं नाही काय.
ब्रो. मार्केट विर्केट लगेगा इधर से चल रहा है क्या?
चलना.
बघा आता आम्ही तुम्हाला आतमधलं दाखवतो.
नहीं डायरेक्ट चल रहा है. इधर दाखवता स्टार वगैरह लावला.
हे स्टार आहे स्टार, तर बघू शकता तुम्ही. आवाज येणार नाही माझा, गाणं चालू आहे इकडं.
आम्ही आलो आता बीचवर. बघू शकता तुम्ही या अशा प्रकारे सगळं. माझा आवाज काय तुम्हाला येणार नाही, कारण आवाज लय मोठा आहे तिकडे.
रशियन किधर बैठी थी?
फोटो काढ, फोटो काढ. चला आता भेटतो नाचताना.
चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया.